लई कष्टानं उभा केला व माय संसार, आणि ह्या संसाराला ना सगळं चिंदी मोलाचं ठरवलं ह्या माणसानं. काय करून काय समजत नाही. मटण आणलं की चिकन आणलं, कुठं लपवून ठेवलं तर काही दिसत नाही. आहो, कुठं ठेवलं सांगा ना. अशी माझ्या कामाला किंमत नाही, चाराण्याची छटाक भराई किंमत नाही देत. कुठं ठेवलं का ठेवलं माहित नाही आणि घर सगळं ओलं ओलं करून ठेवलं. आले का?
चष्मा चष्मा येतात.
मटण आणलं का चिकन आणलं?
चिकन.
कुठे ठेवलं लपवून? आता वरी नाही दिसलं, सारं घर शोधून राहिली.
त्या थैली पाहिली?
थैलीत पाहिली, कुठे ठेवली थैली?
हे काय येत आहे?
हे ठेवायची जागा होय का?
ते कुठं ठेवायची होय? डोक्यावर ठेवू?
डोक्यावर कशाला?
हा.
स्वयंपाक काय हे बेड करते का इथं?
हं.
कोपऱ्यात आणून ठेवला, जिथं कामाचं आहे तिथं ठेवायचं ना.
ठेवलं नाही तर पाहायचं, शोधायचं.
शोधायचं, सारं घरच फिरत बसतो.
हं.
लपून चोरून इकडून तिकडून ठेवायचं. दाखवायचं कशाला? हे आणलं आहे मी म्हणून काय दाखवायचं नाही, सांगायचं बी नाही तोंडान तोंड भरून. फक्त आणलं की इथे ठेवलं तिथे ठेवलं, बस घरभर शोधत.
हं.
साऱ्या संसाराचं चिंध्या चिंध्या करून टाकल्या माझ्या.
शोधायचं. हट.
हात काय हात
हट. हट.
हॅट हॅट करून काय वावरातले पाखरं गिकरं उडवून राहिले का काय?
हो.
कमी बी जाऊ उडून पाखराय बरोबर. पाहा ना, हे असा घरामध्ये घरभर घरभर असा असा पसारा मांडून ठेवून ठेवून देतात माझ्या मागं. एक जण कामाचं नाही, सगळे काम आवरा लागते एकटीला. आज ते काही बेडवर घेऊन बसायचं काम होय का?
बेडवर नाही, तिकडे स्लॅबवर जातो.
स्लॅबवर जात होता ते भांड गिंड घ्यायचं ना.
वरती. ते काय घेतलं?
का घेतलं?
बकर पाण्याचा देऊन भेटते करून.
ओय, सांबार तोडून राहिले तो फक्त ओनली ओनली काही सांबाराचे पत्ते तोडायचे नाही.
हं.
देठा कोण तोडन?
डेटा आहेच नाही या सांबाराले.
देठ तोडा, ते मिक्सर मध्ये बारीक होते, मसाल्यामध्ये होते. कोवळे कोवळे जेवढे आहेत तेवढे सगळे तोडायचे, फेकायचं नाही आहे काही. अरे
तर तेवढं कोळच नाही तर ते कोवळं आता निघन तेव्हा.
कोवळे देठ.
हो, तर कोवळे निघन तेव्हा.
हा,
कोवळ्या.
हे बघा, आता बोलल्यानंतर हा असा पसारा मांडला, दिसला? बोलल्याच्या नंतर सगळा पसारा दिसते, नाही तर आतापर्यंत थैली कुठं होती तर आता नाही ना पता नाही. असं आहे काम. आणि हा अर्धा सांबार तोडून खाली फेकते आणि पाला पाला तोडून भाजीत टाकते.
नाही आहे.
कशाची हो आहे मनात?
लग्नासाठी ग.
हो, दुसरं लग्न करून राहिले?
हो.
कधी?
आता.
काऊन?
दिवाळी.
त्रासले का माझ्यापासून?
त्रास नाही तर का?
हो का?
घरी आलं का चड्डी बन्यान धुवा.
हा.
भाजी बनवा.
तर मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे त्रास नाही.
तर मग स्वतःचे कपडे धुवायला कशाची लाज आहे?
अय्यो.
स्वतःचे कपडे.
बायको पण तर दोन चार लेकरं सांभाळते, घर सांभाळते, सासू सासरे सांभाळते, नवरा सांभाळते, घरातले कामं करते, परत कामालाही जाते.
दोन चार लेकर. दोन चार.
एवढे सारे कामं जर माणसानं केले ना तर माणूस मरून जायचा होय.
अहो, एकच लेकरू आहे आणि दोन चार लेकरं कुठून सांभाळून राहिले कोणा कोणाचे?
नाही, मला एकच आहे, पण दुनियात लोकांना दोन दोन तीन तीन आहेत ना.
तू आपलं सांग ना, दुनियाचं काय सांगते?
आपलं सांगायचं काय? मी तर बायांचं उदाहरण देऊन राहिली ना, मी माझं उदाहरण देऊन राहिली का?
सांग.
हा, माणसांनी सकाळी उठून एवढे कामं करून दाखवा. सकाळी बाई उठते 6ला 5ला, माणूस उठते का? माणूस तर मस्त निवांत 9 वाजेपर्यंत झोपते.
नाही.
का नाही?
माणूस माणूस 4 वाजता उठते.
हा.
बाई
4 वाजता उठून काय करते मग?
चहा बनवते.
लेकरा बाराची संडास बाथरूम घेऊन काढते का?
हो.
काय हो?
उठतीन तर लेकर बार.
उठतीन तवाना लेकरं बार.
माय घेऊन झोपते लेकर बारायले.
काही बी.
काही बी.
मग काय? काही बी नाही तर काय?
काय काही बी आहे.
मग बायांसारखे कामं करून दाखवा म्हणजे सांगा मग.
बायासारखं बोलतच नाही आम्ही तर.
अरे बोलले तर मग अति अति कष्ट झाल्यावर बाई बोलणारच आहे ना, तिची किंमत तर करा कमसे कम.
तुझी किंमत.
हा, नाही हाय मारा बसा बेडवर, मारा ऑर्डर, तुम्ही बघा मोबाईल तासन तास.
हम्म, हम्म.
हा, तासन तास मोबाईल बघा. आले तिकडून का ठेवली पिशवी, घेतला मोबाईल. बायको कशी आहे दिवसभर, काय आहे, काय घेणं देणं नाही, फक्त मोबाईलशी बोलायचं आणि मोबाईल पाहायचा.
बायको
काय घेणं देणं नाही बायकोसोबत.
बायको कशी आहे तर अशीच दिसते.
आता हे कटून जाईल.
कटून काय जाई? आ हो ना, बायांचं सांगते, बायांचं संसार आहे म्हणून काय झालं? काय घाण्याचे बैल थोडी आहे काही राबतेस आहे, राबतेस आहे, राबतेस आहे. अरे तुम्ही पण का दोन कामामध्ये मदत करा. तिचा बी जीव आहे सकाळीपासून ऑर्डरवर ऑर्डर, पोरांचे अलग, नवऱ्याचे अलग, बाकीच्यांचे अलग. बाप्पा, मशीन आणली का बाई आणली लग्न करून?
मशीन.
मशीन. हा, छाती फुगवून मशीन सांगायला किती बरोबर वाटते.
हम्म. मग मशीनच आहे तर.
हा, थैली आणली, चिकन आणलं, मटण आणलं, ठेवलं तिथं बेडच्या मागं. मला दिसणार आहे का? सारं घर शोधून राहिली मी किचन जवळ. च्या बहीण.
येथूनच जाते यातून.
यातूनच जाते, पण थैली दिसली पाहिजे ना.
पण लक्ष राहते ना, लक्ष पाहिजे ना.
पण ठेवायचं कुठं आपण?
हा, कुठं ठेवायचं?
ठेवायचं कुठं?
तिकडे मांजरीला मांजरीला खायसाठी ठेवायचं.
बाई काम कुठं करते? मांजरीला खायसाठी तिथं नाही खाल्लं असतं का मांजरीनं?
येतं कशी आलीस ती जवळ? येथून आपण इकडं तिकडं दरवाजे खुले राहते. मांजरे नेलं उचलून तर गेलं 500 रुपये.
दरवाजे खुले राहते, दरवाजा बंद करून जायचं होतं. एवढ्या कष्टानं संसार उभा केला, एवढ्या कष्टानं साऱ्या साऱ्या माझ्या संसाराच्या साऱ्या चिंध्या चिंध्या करून टाकल्या ह्या माणसानं.
वर मी एकच चिंदी केली.
एकच असं पागल पण पागल बैताड. माझा संसार होय का मजाक होय? हा
मजाक.
का
मजाक है.
संसार होय की मजाक होय? तुम्ही एकच चिंदी करता.
हम्म.
मजाक है, मजाक.
काही पण.
मजाक, मजाक, मजाक.